कनेरच्या फुलाचे आणि बेलपत्राचे प्रदोषचे उपाय. नंबर 1, शंभेश्वर महादेवाचे नाव घेऊन 7 कनेरचे पुष्प घ्यावे. एक बेलपत्र कनेरचे फुले बेलपत्राला सोबत अर्पण करायचे आहेत. तर ते कसे करायचे आहेत? बेलपत्रावर सीध्या भागावर कनेरचे 7 पुष्प ठेवायचे आहेत. 2-3 प्रदोष करून बघावेत. जर कोणी आपल्याला बोलले की आपले भाग्य चालत नाही आहेत, आपली किस्मत चालत नाही आहेत, आपले ग्रह ठीक नाही आहेत, आपण भाग्यशाली नाही आहेत, तर तिथून उठून जावे आणि देवाधिदेव महादेवाजवळ जाऊन 7 कनेरचे पुष्प घेऊन बेलपत्रावर ठेवून नंदीश्वर पाशी बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून अशोक सुंदरीच्या जागेला स्पर्श करून भगवान शिवावर 7ही फुलांसोबत बेलपत्राच्या दांडीचा भाग अशोक सुंदरीकडे असावा असे स्मरण करून ते पुष्प आणि बेलपत्र शिवाला समर्पित करून द्यावे. तेच बेलपत्र 5 वेळेस नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून ते बेलपत्र 3 प्रदोष, 4 प्रदोष, 5 प्रदोष, जेवढेही प्रदोष आपण अर्पण करणार आहेत प्रदोष काळामध्ये ते बेलपत्र आणून आपल्या पूजेच्या ठिकाणी ठेवावे. एक बेलपत्र एक प्रदोषच्या वेळेस आणावे. पुढचा प्रदोष जो येईल किती अंतर लागतो आपले भाग्य बदलण्यासाठी आपल्याला खुद माहिती पडेल. आपली किस्मत कशी बदलते. मेहनत आपल्याला करायची आहेत, परिश्रम आपल्याला करायचे आहेत आणि बेलपत्र आणि कनेरचे पुष्प शिवाला अर्पण करायचे आहेत. प्रदोष ते प्रदोष अर्पण करण्यासाठी चालू करावे. आपण जे कनेरचे पुष्प अर्पण कराल तेव्हा त्यात शंभेश्वर महादेवाचे भाव असायला पाहिजेत. नंबर 2, जर डॉक्टरांनी सांगितले असेल की बाळाची धडकन येत नसेल, कोणतेही 7 पुष्प 7 बेलपत्र अशोक सुंदरीच्या स्थानावर एक एक करून एक बेलपत्र एक पुष्प एक बेलपत्र एक पुष्प असे करून 7ही बेलपत्र आणि पुष्प अशोक सुंदरीच्या स्थानावर अर्पण करून द्यावे आणि त्यामधून एक बेलपत्र आणि एक पुष्प उचलून आपल्या घरी आणावे आणि 15 दिवसानंतर वापिस त्या बाळाच्या सोनोग्राफीसाठी डॉक्टरांच्या सांगण्यावरून करावी. भोले बाबा त्या बाळाची धडकन, श्वास आणि शरीर पूर्ण देतील. शंभेश्वर महादेवाचे जेव्हा नाव घेतले जाते तेव्हा 33 कोटी देवी देवतांचे एक साथ नावाचे उच्चारण होते. नंबर 3, आपला विश्वास दृढ असायला पाहिजे. मग तुम्ही दुकान टाका किंवा व्यापार चालवा, नोकरी करा किंवा शिक्षण करा, मनापासून मेहनत करावी आणि त्यानंतर भगवान शिवाला एक बेलपत्र किंवा एक दुर्वा अर्पण करावी. सगळ्यात पहिली दुर्वा गणेशाला आणि सगळ्यात पहिली दुर्वा भगवान शंकराला कोणी समर्पित केली होती? कुबेर, धनपती कुबेरने. त्याच्यापाशी सत्ताची कमी नव्हती, वैभव धनाची कमी नव्हती, संपदाची कमी नव्हती. तो कुबेर एका जागेवर बसल्यावर लोकांचे कुबेर भरून देणारा, त्या कुबेराचा जेव्हा खजाना कमी झाला, भंडारा कमी झाला, अंतवेळेस जेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहिले तेव्हा कुबेरने एक दुर्वा घेऊन महादेवापाशी पोहोचले आणि महादेवाला एक दुर्वा देऊन रिद्धी सिद्धीच्या हातात देऊन गणेशाजवळ पोहोचवले आणि कुबेराला सांगितले, तू आपली मेहनत कर, तू दुर्वा दिली आहेत, ही दुर्वा तुला वापिस कुबेर अधिपती बनवून सोडेल आणि सोडले सुद्धा. एक दुर्वामध्ये ते बल असते, ती त्या व्यक्तीचे will power मजबूत करते, त्याची संपदाला मजबूत करते, त्याची सत्ताला मजबूत करते, त्याच्या वैभवाला मजबूत करते. दुर्वाला मागच्या बाजूने बघितले तर दांडी एक आहेत, समोर बघितले तर पाने निघालेली असतात. अर्थात एक रस्ता जर दुर्वाचा बंद झाला तर दुसरा रस्ता दुर्वा खोलून देते, दुसरा बंद झाला तर तिसरा खोलते, तिसरा बंद झाला तर चौथ्याला खोलते. दुर्वामध्ये ते बल असते. महादेवाला जेव्हा आपण अशोक सुंदरीच्या स्थानावर पिंडीकडे दुर्वाच्या पानांचे तोंड करून भगवान शिवाला समर्पित करून एक लोटा जल आपण भोले बाबाला मनापासून समर्पित केले तर 3 महिने लगातार आनंदाने ह्यामध्ये मासिक पाळी आली तर त्यावेळेस सोडावे आणि मासिक पाळी संपल्यानंतर परत सुरुवात करावी, पण आपल्या भावनेने बाबाला समर्पित करावे. तरुण मुला मुलींनीही भगवान शिवावर जल समर्पित करावे, पण आपला विश्वास दृढ असायला पाहिजे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.